नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण एकादशी स्पेशल साबुदाणा न भिजवता थालीपीठ, उपवासाचं थालीपीठ कसं करायचं ते बघणार आहोत. खूप मस्त खरपूस असे हे थालीपीठ होतात. तर चला बघूयात यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. तर त्यासाठी मी इथे बटाटे घेतलेले आहेत, 2 बटाटे खिसून घेतलेले आहेत, उकडलेला आहे त्यांना आधी आणि मग खिसलेला आहे. खिसलं म्हणजे कसं ते नीट मिक्स होतात. त्यानंतर इथे साबुदाणा घेतलेला आहे, 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. हा जो मेजरमेंटचा कप आहे त्याच्याप्रमाणे 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. त्यानंतर इथे वरईचं पीठ घेतलेलं आहे, 1 कप वरईचं पीठ आपण इथे घेतलेलं आहे. त्यानंतर हाफ कप कूट घेतलेला आहे, शेंगदाण्याचं कूट. त्यासोबतच हाफ कपपेक्षा थोडंसं जास्त असं दही घेतलेलं आहे. इथे मिरच्या घ्यायच्या आहेत, हिरव्या मिरच्या, आलं आणि मीठ. तर चला आता आपण रेसिपी करायला स्टार्ट करूया. तर मी इथे पॅन जो आहे तो गरम करायला ठेवला होता. आता यामध्ये आपण साबुदाणा टाकून घेऊयात. हा साबुदाणा आपल्याला हलकासा असा गरम करायचा आहे. लक्षात ठेवा, जास्त भाजायचा नाही आहे, थोडासा म्हणजे 2 ते 3 मिनिटं आपल्याला फक्त तो गरम करून घ्यायचा आहे. साबुदाणा हा थोडासा गरम केल्याने काय होईल की मिक्सरमध्ये तो लवकर बारीक होईल आणि त्यासोबतच आपले थालीपीठ जे आहेत ते चवीला खूप छान होतील. त्यामुळे साबुदाणा शक्यतो थोडासा गरम करूनच घ्या, फक्त जास्त असा भाजू नका, मंद आचेवरती असा गरम करून घ्यायचा आहे. तर इथे साबुदाणा जो आहे तो आपण थोडासा गरम असा करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला हा बारीक करून घ्यायचा आहे. तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता मी साबुदाणा जो आहे तो बारीक करून घेतलेला आहे. आता आपण ह्या बाउलमध्ये तो काढून घेऊया. तुम्ही बघू शकता असा बारीक असा आपण बारीक केलेला आहे आणि मस्त असं झाला आहे तो बारीक. तर आता यामध्ये आपण वरईचं पीठ टाकून घेऊयात, म्हणजेच भगरीचं पीठ. हे जर का तुमच्याकडे रेडीमेड नसेल तर फक्त वरई तुम्ही भाजलीत, भगर भाजलीत आणि ती मिक्सरला लावून त्याचं पीठ केलं तरीही चालेल. घरच्या घरी छान असं पीठ तयार होतं. फक्त ते आपल्याला मिक्सरमध्ये जास्त वेळ असं ते बारीक करावं लागतं. त्यानंतर यामध्ये आपण टाकूयात खिसलेले 2 बटाटे, हे उकडून घेतलेले आहेत. इथे मी अर्धा कपपेक्षा थोडंसं जास्त दही घेतलेलं आहे, ते टाकूया.
आणि त्यासोबतच हाफ कप कूट घेतलेला आहे, ते पण टाकून घेऊ. तर त्यात टाकण्यासाठी म्हणून आपल्याला इथे थोड्याशा मिरच्या पाहिजेत, हिरव्या मिरच्या, त्यासोबतच आलं आणि चवीनुसार मीठ. मी इथे 1 चमचा मीठ घेतलेला आहे. त्या मिश्रणामध्ये जर का कमी असल्यास त्या मिश्रणामध्ये तुम्ही अजून वरतून थोडंसं मीठ टाकूच शकता. तर आपण इथे हे बारीक करून घेतलेलं आहे. चला तर आता हे आपण आपल्या मिश्रणामध्ये टाकूयात. तुमच्यात उपवासाला जिरं किंवा कोथिंबीर हे दोन्ही चालत असेल तर तुम्ही ते सुद्धा यामध्ये ॲड करू शकता. इथे माझी जी मिरची आहे ती तिखटवाली मिरची आहे म्हणून मी थोडीच घेतलेली आहे, पण जर का तुमची मिरची जर का कमी तिखटाची असेल तर तुम्ही इथे जास्त मिरचीसुद्धा घेऊ शकता. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. हळूहळू हे सगळं मिक्स करायचं आहे. बटाट्यामुळे हे सगळं मिळून येईल, त्यामुळे बटाटा जरूर टाका, खूप छान चव येते. तर आता यात आपल्याला थोडं थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. हे मिश्रण जे आहे ते आपल्याला असं घट्ट ठेवायचं नाही आहे, त्याला थोडंसं पातळ बनवायचं आहे. मी पुढे तुम्हाला त्याची कन्सिस्टन्सी लास्टला त्याची कन्सिस्टन्सी दाखवेनच. यामध्ये हळूहळू करत असं थोडं थोडं पाणी टाकत जायचं आहे. तुम्ही जर धनश्रीज किचनला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला अशा चटपटीत अशा रेसिपीज बघायला भेटतील आणि जसं मी अपलोड करेल तसं तुमच्यापाशी नोटिफिकेशन लगेच येईल. आणि त्यासोबतच तुम्हाला कुठली रेसिपी हवी असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. यासोबतच आपण उपवासाच्या बऱ्याच रेसिपीज केलेल्या आहेत, त्याच्या लिंक ज्या आहेत त्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, किंवा मग तुम्ही चॅनलवरती जाऊनसुद्धा बघू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता मी साधारण इथे 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि मी हे शक्यतो हाताने हलवते, तुम्ही चमचाने हलवलात तरीही चालेल, पण हातानेच खूप छान मिक्स होतं. 3 ग्लास पाणी आपल्याला या मिश्रणाच्या प्रमाणानुसार इथे 3 ग्लास पाणी लागलेलं आहे. तर आता हे मिश्रण आपल्याला 5 मिनिटांसाठी रेस्टला ठेवायचं आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता याची कन्सिस्टन्सी कशी मस्त अशी झालेली आहे, परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे आणि ही अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला इथे पाहिजे. किती छान ना, म्हणजे साबुदाणा न भिजवता सुद्धा तुम्ही आदल्या दिवशी समजा विसरला असाल साबुदाणा भिजू घालायचा, पण तुम्हाला दुसऱ्या दिवशी कळतं की आज उपवास आहे, तर मग त्यावेळेस पण तुम्हाला हे खूप उपयोगी आहे ही रेसिपी, की लगेच झटपट अशी करता येईल. तर चला आता आपण थालीपीठ करून घेऊया. मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर पॅन जो आहे तो इथे गरम झालेला आहे. आता आपण यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊयात. हा नॉनस्टिक पॅन आहे त्यामुळे जास्त तेल टाकण्याची गरज नाही, थोडंसंच तेल टाकायचं. आणि आता मग आपण याच्यावरती ते आपण जे मिश्रण करून घेतलेलं आहे ते टाकूयात. 2 पळी मिश्रण हे असं मी इथे टाकलेलं आहे आणि त्याला आता आपण पसरवून घेऊयात. कुठल्याच ठिकाणी असं जास्त जाड असं किंवा जास्त पातळ असं नाही ठेवायचं, सगळ्या बाजूंनी एकसारखं असं आलं पाहिजे ते. तर आता आपण हे जे आहे ते चांगलं भाजून घेऊयात. मीडियम फ्लेमवरती हे आपल्याला भाजायचं आहे. जास्त पण हाय ठेवू नका, पण जास्त पण लो ठेवू नका, कारण की जास्त लो ठेवलं तर ते नीट असं भाजणार नाही. मीडियम ठेवा शक्यतो, मीडियम आणि लोच्या मध्ये ठेवा. छान खरपूस असं भाजलं जाईल. सोनेरी रंग येईपर्यंत आपण याला चांगलं भाजूयात. तर इथे एक साईड जी आहे ती भाजून झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त खरपूस अशी भाजलेली आहे. आता आपण त्याची दुसरी बाजू पण भाजून घेऊयात. साधारण एक बाजू भाजायला 3 मिनिटे लागतातच, 3 ते 4 मिनिटे. तुम्ही इथे बघू शकता किती मस्त जाळीदार असं आणि सोनेरी असं ते भाजलं गेलेलं आहे. त्याची दुसरी बाजू पण आपण भाजून घेऊयात. वाव, मस्तच. दररोज दररोज ते खिचडी आणि भगर हे खाऊन आपण कंटाळतो, तर मग ही वेगळी अशी रेसिपी कधीतरी ट्राय केलीत तर सगळ्यांनाच आवडेल. नाश्त्याला खास करून खूप झटपट अशी होणारी रेसिपी आहे ही. तर या साईडून पण आपलं भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. वाव, मस्तच, खूप खरपूस असं भाजले गेलेले आहेत थालीपीठ. तर आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि बाकीचे थालीपीठ करून घेऊयात.
तर या इथे मी 4 थालीपीठं केलेली आहेत आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी खरपूस अशी भाजली गेलेली आहेत ती. आणि त्यासोबतच मी इथे दही आणि मिरचीची चटणी ठेवलेली आहे, उपवासासाठी चालतेच. आणि त्यासोबतच तुम्ही इथे काकडीची कोशिंबीरसुद्धा याला तोंडी लावू शकता, त्याचीसुद्धा रेसिपी मी केलेली आहे. माझ्या चॅनलवरती जाऊन सर्च केलं किंवा मग बघितलात तर तुम्हाला तीसुद्धा रेसिपी मिळेल. खास उपवासासाठी काकडीची कोशिंबीर केली होती आपण. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण त्याची लिंक नक्की देईल. तुम्हाला जर काही आजची थालीपीठांची, उपवासाच्या थालीपीठांची, जे की साबुदाणा न भिजवतासुद्धा तयार होतील झटपट असे, ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सला शेअर करा आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तसंच जर तुम्ही धनश्रीज किचनला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.